नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी मालिका विश्वातील सध्याच्या लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे प्रेमाची गोष्ट. याच मालिकेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका सोडण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्रीची जागा मराठीसह हिंदी मालिका विश्वात झळकलेली अभिनेत्री घेणार आहे. आता मुक्ता म्हणून अभिनेत्री स्वरदा ठिंगळे झळकणार असल्याचं समोर आलं आहे. माझे मन तुझे झाले, स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकांमधून घराघरात पोचलेली स्वरदा ठिंगळे काही दिवसांनी मुक्ता म्हणून पाहायला मिळणार आहे. माहितीनुसार स्वरदा लवकरच प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात करणार आहे. स्वरदा ठिंगळेबद्दल सांगायचं झालं तर तिने दोन हजार तेरा साली माझे मन तुझे झाले या मालिकेमधून मालिका विश्वात पदार्पण केलं होतं. त्यानंतर स्वरदा हिंदी मालिकेत झळकली. तिने सावित्री देवी कॉलेज या हिंदी मालिकेत काम केलं होतं. तसंच स्वरदा प्यार के पापड मालिकेत पाहायला मिळाली आहे. या दोन हिंदी मालिकेनंतर ती पुन्हा मराठी मालिका विश्वाकडे वळली. स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेत स्वरदाने ताराराणी यांची भूमिका साकारली होती. स्वरदाने ताराराणी यांची भूमिका उत्तमरित्या साकारली. ताराराणी या भूमिकेसाठी स्वरदाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. गेल्या वर्षी स्वरदा लग्नबंधनात अडकली. स्वरदाचा मोठ्या थाटामाटात लग्नसोहळा पार पडला होता. स्वरदाच्या नवऱ्याचं नाव सिद्धार्थ राऊत असं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमाची गोष्ट मालिकेत स्वरदा ठिंगळे हिला पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.